मुळेच आज जो समाज udgirमध्ये घडतो घडलेला आहे, आज माझ्या पुढे जी पिढी बसलेली आहे त्या माणसामुळे घडलेली आहे. भलेही आपण त्यांच्यासारखं मोठं होऊ शकणार नाही, परंतु त्यांच्या कुठंतरी पायावर, त्यांच्या दाखवलेल्या मार्गावर, त्यांच्या सर्व वाटावर आपण चालणं गरजेचं आहे. आणि त्यापैकीच एक जर मार्ग कोणता असेल तर हेमचंद्र धर्माधिकारी यांचा शिष्य म्हणून आपल्या समोर बसलेले नागोराव कुंभार सर. नागोराव कुंभार सरांनी आयुष्यामध्ये कधीही आपला स्वतःचा विचार केला नाही. आजही जाऊन जर पाहिलं तुम्ही लातूरला तर तेच घर आहे, कधी फोर व्हीलर घेतली नाही, पण आपल्या आयुष्यातला अर्धा पगार, महिन्याचा अर्धा पगार हा विद्यार्थ्याच्या पाससाठी, विद्यार्थ्याच्या किराणासाठी, विद्यार्थ्याच्या कुठल्याही अडीअडचणीसाठी जर कोण देत असेल तर तो आदर्श मग दिलीप होळीकर सरांचा असेल, नारायण ढोबळे सरांचा असेल, तो आदर्श पाळणारा व्यक्तिमत्व म्हणून आज तुमच्या समोर हा व्यक्ती किंवा व्यक्तिमत्व आज तुमच्या समोर आहे. आणि त्याचं इत्यंभूत उदाहरण जर काय असेल तर हा समोर तुमच्या उभा टाकलेला माधव कांबळे आहे, ज्याला दोन टायमाची भाकर मिळत नव्हती, यायला त्याला पाचला पैसे राहत नव्हते, फक्त सरांकडे गेलं, सर फक्त उभा टाकलं की मनातलं कळायचं, हातात खिशात हात घालायचा, पाचशे असतील हजार असतील समोरच्या टेकवायचे, फीस भरणं, पास काढणं, घर भागवणं, किराणा भागवणं, ही मोठं काम केलेली माणसं आज आपल्या समोर आहेत. मोठी माणसं होऊन गेली, त्यांच्या पाया पावलावर पाऊल देणं देऊन आपण काम करणं याची गरज आपण स्पष्ट केलात, त्याच्याबद्दल धन्यवाद सर. आपण वेळेतला वेळ काढून या ठिकाणी आलात. यानंतर या कार्यक्रमाचा अध्यक्ष समारोप समारोपाकडे मी वळतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री व्ही डी कोंडाळे साहेब यांना मी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं.